इकडे ABP माझाच्या आवडीचे खाणे राजकीय ताणेबाणे या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी Congress नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्यावरती बोलणं टाळलेलं आहे किंवा यांच्याबद्दल बोलणं टाळलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाणांना Congress पक्षातच कोणी विचारत नाही, मग आम्ही त्यांच्याबद्दल का बोलावं असं आंबेडकर म्हणाले. तसंच Congress ला जिंकायचं नाहीये असं म्हणत त्यांनी Congress वरही निशाणा साधला.
आज मी असं एकटा महाराष्ट्र कॅरी करतोय. कोण Prithviraj Chavan? Who is he? Why should I sit with him? मी माझ्या स्टेटसच्या माणसाशी बसणार आहे विदिन the party. ते थोडी आहे त्याच्यामधलं असं आहे की हा मुख्यमंत्री झाला म्हणून त्याच्यावर बसा की ज्याला अधिकार नाही आहेत, who is not cared within the Congress party.
मग
आणि हे असणाऱ्या पत्रकार कोणी Congress मधनं बोलत नाही म्हणून हे असणाऱ्या प्रेस कॉन्फरन्स येतात देतात, पण तुम्हाला अधिकार दिला का पहिल्यांदा त्या Congress पार्टीने बोलण्याचा?
तुम्ही हायकमांडशी बोलले आहात महाराष्ट्र संदर्भात?
प्रश्न असा आहे की त्याच्यामध्ये हायकमांडालाच नको होतं हे सगळं होणं, Congress लाच नको होतं त्याच्यामुळे.
अच्छा, Congress ला नको हवं, मग ते तुमच्यावर आरोप करतात की हे
त्याच्यामुळे असं म्हणून तर नितीश कुमार वॉक्ड अवे, म्हणून तर असणारा ममता बॅनर्जी वॉक्ड अवे. का ते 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 नाही राहिले तुमच्याबरोबर? का नितीश कुमार गेला तुमच्याबरोबर? का लालू प्रसाद यादवनी तुम्हाला सांगितलं 5 जागा घ्यायच्या असेल घ्या, नाही तर जस्ट गेट आउट?
म्हणजे Congress ला तुम्ही नको हवे होते.
Congress ला कोणालाच नको हवं होतं.
कारण काय वाटतं ते तर म्हणतात ना की मोदीला हरवायचं
कारण असं ईडी आहे, त्याच्या पाठीमागे लागलेले ईडीच्या चौकशी आहेत सगळ्या.
म्हणजे Congress is fighting a lost battle,
Congress is fighting a lost battle.
जिंकायचंच नाहीये.
जिंकायचंच नाही आहे त्यांना. त्यांना जिंकायचं असतं तर माझ्याबरोबर ती येऊन बसले होते. मी त्यांना म्हटलं होतं एका बाजू खरगेच्या बाजूने तुम्ही सगळ्यांना एकत्र करताय आणि राहुल गांधीच्या बाजूने तुम्ही पार्टी उद्ध्वस्त करायला निघालेलात. You are posing a challenge to all regional parties just on the verge of election.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.